सुरक्षा तुमची, जबाबदारी आमची. राजयोग इंडस्ट्रीजकडून सर्व प्रकारचे कंपाऊंड अगदी योग्य दरात करून मिळेल. एक नंबर क्वालिटीचे काम, तेही कमीत कमी दिवसांमध्ये करण्यासाठी आमच्या कुशल कामगारांची टीम नेहमीच तयार. स्लायडिंग गेट, पोल्ट्री शेड, जनावरांचे शेड, कार पार्किंग शेड आम्ही योग्य दरात करून देतो. तेव्हा आजच संपर्क करा सत्याऐंशी त्र्याण्णव चोवीस नव्वद शून्य दोन. सुरक्षित रहा, आनंदी रहा. प्रकारचे कंपाऊंड. गांजाची झाडे लागवडी प्रकरणी शेतकऱ्यावर गुन्हा दाखल, तेरा लाखांची अठरा गांजाची झाडे जप्त. जत तालुक्यातील साळमाळगेवाडी येथील एका शेतकऱ्याने स्वतःच्या शेतात बेकायदेशीर गांजेची लागवड केल्याचा प्रकार उघडकीस आला असून या प्रकरणी जत पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. आरोपी संजय प्रभाकर गिरीबुवा, वय सत्तेचाळीस, राहणार साळमाळगेवाडी यांनी आपल्या शेतजमिनीत भाजीपाला पिकांमध्ये लपवून गांजाची झाडे लावल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानुसार सव्वीस जून रोजी सायंकाळी साडेसातच्या सुमारास पोलिसांनी घटनास्थळी धाड टाकून तपासणी केली असता सहा ते आठ फूट उंचीची अठरा गांजाची झाडे आढळून आली. त्यांचे एकूण वजन एकशे अठ्ठावीस किलो पाचशे चार ग्रॅम इतकं असून याची बाजारभावानुसार अंदाजित किंमत बारा लाख पंच्याऐंशी हजार चाळीस रुपये इतकी आहे. घटनास्थळावरून काही गांजाची झाडे मुळासकट उकळून घेतली असून त्याचबरोबर झाडांच्या बुंध्याजवळील मातीचे नमुनेही पोलिसांनी जप्त केले आहेत. त्याचबरोबर झाडांच्या बुंध्याजवळील मातीचे नमुनेही पोलिसांनी जप्त केले आहेत. या प्रकरणी फिर्याद पोलीस उपनिरीक्षक प्रशांत भारत चव्हाण यांनी स्वतः पोलीस ठाण्यात हजर राहून दिली असून त्यानंतर जत पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या गुन्ह्याचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक लातुरे हे करत असून पोलीस निरीक्षक संदीप कोळेकर यांनीही घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली आहे.